समृद्धी महामार्ग हा देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, जो महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी होता. समृद्धी महामार्गाचं ॲक्विएशनचे रेट तुम्हाला मिळतील हे शक्य होणार नाही, पण ॲक्विएशनचा जो सगळ्यात जास्त रेट असेल कुठला तो आपण देऊ, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही होणार.
काय विषय आहे, चार लाखाचा बाजूला चौघ
किंवा त्याचं कसं होणार, कारण दोन जमिनीचे दोन भाग पडणार, त्याच्यामुळे जर
हां, आता हे टेक्निकल सांगा देशमुख साहेब.
ठीक आहे.
नाही, याच्यामध्ये आपण गटर दिले बाजूला, पाण्याच्या बाबतीत याची अडचण येणार नाही. काही अडचण नाही. दोन्ही बाजूला व्यवस्थित डिझाईन करून हो, रस्ताही
आणि निचरा आणि रस्ता.
आणि सर दोन ठिकाणी इथे पासिंग आहे.
आहे. जो रस्ता आहे ना, त्याला पण आपण पी ओ पी देणार आहे.
पण मला एक देशमुख साहेब तुम्हाला असं विचारायचं आहे की हे झालं, हे आता हा ब्रिज असा होणार आहे, असं होणार, सगळं सगळं ठीक आहे, आपल्याला मान्य आहे.
हां हां
कुठंतरी यंत्रणा एम एस आर डी सीनं असं करणं गरजेचे आहे की आता हा निचरा कुठे होणार आहे, तर आपण याचं प्रेझेंटेशन देऊ शकतो की नाही आपण?
देतो ना. हो, देतो देतो प्रेझेंटेशन तयार करून
तर ते प्रेझेंटेशन तयार करा, निचरा कुठं आपण करणार आहोत, पाण्याचा त्रास कसा होणार नाही, जर भविष्यामध्ये चुकून झाला तर त्याच्यावर उपाययोजना काय असणार आहे, हे सगळे एकदा प्रेझेंटेशन द्या.
देतो. देतो.
तुम्ही तिथल्या तिथल्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्यांना ॲश्युरन्स द्या, लिहून द्या की बाबा हे असं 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 होणार आहे, बरोबर आहे.
हो, देतो.
म्हणजे तुम्ही बांधील राहाल, नाही तर तुम्ही निघून गेले की नंतर कोण बघणार नाही.
नाही नाही नाही, M S R D C
नाही, इथे सांडे लागवण,
हां
बाजूला
सांडे लागवण कासारी आणि बाजू ती
अच्छा, कुठचे? हां तौ हां तौसाळ, संडे
देतो.
कासारी
लावगण आणि हां अशा ग्रामपंचायतीचा लिहून द्या.
तिन्ही ठिकाणी देतो.
आपण ज्या जे चर्चा होईल ना ते तुम्ही लिहून द्या, बाबा असं असं होईल, मूल्यांकन असं असं होणार आहे, विषयच निकाली निघतील ना पुढं.
हो हो, करतो.
सर अजून एक मुद्दा होता की जे आम्हाला नोटीस मिळाली त्याच्यामध्ये किती क्षेत्र आमचं संपादित होणार आहे. फॉर एक्झाम्पल आमचं जर चाळीस गुंठे जमीन असेल त्यातले वीस गुंठे होणार की दहा गुंठे होणार आहे, तर कुठेच काही उल्लेख नाही, डायरेक्ट पूर्णच्या पूर्ण
डिमार्केशन
नाही ते द्यावं लागेल.
नाही, ते डिटेल देतो
ते संयुक्त मोजणीचा
डिमार्केशन मध्ये
याच्यामध्ये माझा एक अनुभव सांगतो, हा अगदी बरोबर आहे.
सर.
आपण काय करतो, आपण घेत असतो दहा गुंठे, पण आपण नोंद करत असतो चाळीस गुंठ्यावर. त्याच्यामुळं अजून एक हे वातावरण निर्माण होतं की दहा गुंठे मी तुम्हाला दिल्यानंतर माझे तीस गुंठे जे उत उरणार आहे त्याचं नक्की काय होणार आहे. त्याच्यामुळं उदय रवींद्र सामंत सातबारा चाळीस गुंठ्याचा आहे, तर तुझी दहा गुंठेच जाणार आहे, तीस गुंठे राहणार आहे.
बॉर्डरचे सर जे आहेत ना, त्यांना व्यवस्थित किती शिल्लक राहणार आहे ते दाखवतो.
हां,
त्या पद्धतीनं शिल्लक राहिलं सातबारा.
तशी यादी आहे का तुझ्याकडे?
हो आहे सर.
मग सगळा फा फासट पसारा करण्यापेक्षा ज्यांना ज्यांना आवश्यक आहे ना त्याची यादी प्रांत साहेबांकडे दे, जे याच्यातनं बाधित होत आहेत ते त्याचं ताबडतोब तुम्हाला लेखी देतील ना प्रांत ऑफिसला.
होतं
पुढं
वारस तपास साहेब जे आहेत, आता काही जणांच्या जमिनी जात आहेत त्या समजल्या आणि त्याच्यानंतर सुरू केलेलं आहे.
काही लोकांचे वारस तपास नेमके काय
मग ते थोडंसं तातडीनं होईल याच्यावर
होऊन जाईल.
ते करू, कॅम्प लावून करून घेतो सर.
थोडंसं चालेल सर.
बरोबर यांना मी
त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपल्या हातातल्या आहेत, बरोबर आहे.
बरोबर.
दोन महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की हा रस्ता झाल्यानंतर हा रस्ता झाल्यानंतर या रस्त्यानं इतके पर्यटक येणार आहेत की आपल्या संपूर्ण भागाचा कायापालट होणार, बरोबर आहे.
बरोबर.
तिथे एकही दुकान ना विवेक सुर्वे टाकणार आहे, ना उदय सामंत टाकणार आहे, ना प्राण टाकणार आहे किंवा भैया टाकणार आहे. हे सगळे जे काय डेव्हलपमेंट होईल स्थानिक लोकांचे होणार आहे, ते तुम्ही समजून घेतली पाहिजे. आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना आणि एम एस आर डी सीच्या लोकांना पण मी सांगितलेलं आहे की या सगळ्या गावातनं आता हे अकरा नऊ हे आहेत पूल आहेत मोठे
हां.
हम्म.
एकोणीस हजार कोटीचे. त्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथल्या स्थानिक लोकांना सुद्धा मदत केली पाहिजे, त्यांच्याकडनं त्यांना रोजगार दिला पाहिजे, त्यांना सी एस आरमधनं देशमुख साहेब ते तुम्ही सगळं लक्षात घेतलं पाहिजे, बरोबर. आणि तक्रार येणार नाही याची दक्षता घ्या. तुम्ही कॉन्टॅक्ट जर ठेवला, काय संवाद ठेवला तर प्रश्न सुटतात.
हो सर.
आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही वरनच सगळं करून घेणार आहे असं म्हटलं की वाद होतात.
हो सर.
तो तेवढा संवाद ठेवा आणि प्रांत कोऑर्डिनेटर म्हणून पूर्ण काम करतील दोन्ही प्रकल्पाचे, कारण दोन्ही प्रकल्पाची किंमत पंधराशे कोटी आहे, लक्षात घ्या.
येस,
हो सर.
एवढी मोठी डेव्हलपमेंट आपल्याकडे होते, तर ते मग तुम्ही सहकार्य करून करा.
करतो.
दुसरा सर कुळाचा मुद्दा होता की काही लोकांची कुळांमध्ये नावं आहेत.
ते कुळांना मी परवा सांगितले
ते बोलले ना साहेब त्या दिवशी.
हा, ते आपले साठ टक्के आले.
सर, साठ चाळीस असा हे असतो.
हम्म.
त्या अगोदर त्यांना विक्री जरी करून घेतली तर ते
हो.
आपल्याला अभिमान वाटेल, इथल्या परिसरातल्या माणसाला अभिमान वाटेल. आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा देशामध्ये आपल्या सैनिकांच्या हातामध्ये जे पिस्तुलं जाणार आहेत किंवा बंदुका जाणार आहेत त्या आपल्या भागामध्ये बनवल्या जाणार आहेत. कुठं दारुगोळा, कुणीतरी मला सांगितलं साहेब तीनशे मीटरचं असं हे खणणार आहेत, काय
हो.
<laughs>
बोगदा खणणार, त्याच्यात दारुगोळा बनवणार.
तुम्ही आता हो तिथे कोण नाही, तुम्ही तिकडे बोलू दे.
आणि मग त्या नाही नाही पण नाही, मी का सांगितलं, आपल्याला तिथं ते करायचं आहे, आपल्यासाठी आपल्या भागासाठी ते भूषणावह गोष्ट आहे. ठीक आहे, यस.